Hello, hi, good morning everybody. आज न्यूझीलंडमध्ये आहे डे नंबर 5 आणि आम्ही आहोत लेक तेकापूच्या जवळ. तर काल रात्री खूप उशीर झाला होता आणि आज बिलकुल झोप नाही झाली आहे आमची. 1:30 वाजून गेला होता आम्हाला घरी पोचून झोपेपर्यंत आणि आज आम्हाला परत सकाळी लवकर निघावं लागलं आहे. आणि इथून आहे आमची सीनिक फ्लाईट, म्हणजे आम्हाला हेलिकॉप्टर राईड मिळणार आहे पूर्ण ओव्हर the glaciers. इकडे माउंट कुक, फॉक्स ग्लेशियर आणि फ्रान्स जोसेफ असे 3 ग्लेशियर्स आहेत आणि त्या ग्लेशियरच्या वरती जाण्यासाठी ऑलमोस्ट फ्रान्स जोसेफ ग्लेशियरच्या खाली पायथ्याशी तुम्हाला पोचावं लागतं आणि तिथून तुम्हाला वर घेऊन जातात आणि परत आणून सोडतात हेलिकॉप्टरने. पण तिथे जाण्यासाठी बरेच तास आम्हाला प्रवास करून जावं लागलं असतं. तो अवॉइड करण्यासाठी आम्ही एक मजा केली आहे. आम्ही लेक तेकापूच्या जवळून एक सीनिक फ्लाईट बुक केली आहे, जे आम्हाला पूर्ण 3 ग्लेशियरवरनं फिरवून एक 15 मिनिटाचं स्नो लँडिंग देतील आणि आम्हाला पुन्हा आणून ड्रॉप करतील. तर आवरता आवरता झाला आहे एक थोडासा उशीर, 10 मिनटं. आणि ब्रेकफास्टला आहे खूप गर्दी. इकडचा कॅफे खूप छान आहे, तर मी त्याचं छोटंसं एक हे तुम्हाला पटकन दाखवते. तर हा आहे इथला असा कॅफे आणि छान त्याला असं डेकोर केलेलं आहे, मस्त वाटतंय. गर्दी पण खूप आहे इथे. ऑन the go सगळेजण ब्रेकफास्ट पिकअप करतायत. बरेच जण मोठा बिग ब्रेकफास्ट एन्जॉय करायला आलेत सकाळी, ज्यांना आज डे ॲट लीजर असेल. बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि इथे एक असा मस्त असा छोटासा लाऊंज आहे, सिटिंग लाऊंज. आणि लोकांनी इथे त्यांचे कप्स ठेवून जायचं. त्यांनी हा एक रॅक दिलेला आहे, त्याच्यामध्ये ते स्टोअर करतात. आणि जर का तुम्ही परत येऊन तुमच्याच कपमध्ये कॉफी ऑर्डर केली तर तुम्हाला स्वस्तामध्ये कॉफी ते देतात, कारण की हा एक म्हणजे सस्टेनेबल हे म्हणू शकतो, प्लास्टिक वेस्ट कमी करण्याचा हा आहे उपाय आहे. तर लोकांनी हे बघा त्यांचे कप्स ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्येच ते त्यांनी कॉफी घेतली येऊन तर त्यांना किती डॉलरला कॉफी मिळते?
$4.
आणि अदरवाईज कॉफी किती डॉलरला असते?
I don't know.
वा, आपला जर्नी स्टार्ट करूया. आपल्याला इथून एक 1.5 का 2 तासाच्या अंतरावरती त्यांच्या बुक जे ऑफिस आहे त्यांचं, तिथे पोचायचं आहे आणि त्या बेसच्या इथून आपण मग वरती फ्लाईट घेणार आहोत. कलर्स सगळे दिसायला लागलेले आहेत. खूप सुंदर सुंदर झाडांचे रंग आहेत. Yellow, green, red, orange, pink, असे छान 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 कलर्स दिसत आहेत. हॅलो गाईज, तर आपण पोचलो आहे सीनिक फ्लाईटला आणि अनफॉर्च्युनेटली सकाळपासूनच्या सगळ्या फ्लाईट्स कॅन्सल झालेल्या आहेत. काल आणि आज आम्ही जेव्हापासनं क्राईस्टचर्चमध्ये आलो आहे तेव्हापासनं साऊथ आयलंडचं सगळं वेदर क्लाउडी वाटतंय खूपच. पण एक चांगली गोष्ट म्हणजे आपल्याला काल जे आपण स्टार गेझिंगला रात्री गेलो होतो आम्ही, त्या स्टार गेझिंगचा एक्सपिरियन्स मात्र अप्रतिम होता आणि क्लाउडी बाकीच्या भागात असूनही स्काय तिथे खूप क्लिअर होतं आणि सगळे स्टार्स ऑलमोस्ट आम्हाला बघायला मिळाले. तर तो एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि आज सकाळी मात्र थोडी धावाधाव झाली सीनिक फ्लाईटसाठी. आम्ही ऑलमोस्ट 2 तास ड्राईव्ह करून इथे पोचलो आणि इथे पोचल्यानंतर आम्हाला आत्ता म्हणजे त्यांनी इन्फॉर्म केलं की आत्ताच्या फ्लाईट्सचं अजूनही हे डिसाईड करतायत ते लोक की आत्ताच्या निघतील का नाही निघतील, कारण सकाळपासूनच्या सगळ्या त्यांना कॅन्सल कराव्या लागल्यात. तर yeah, it is really disappointing, कारण काय काय असतं, आपले डेज आणि हे खूप स्पेसिफिक असतात, स्लॉट आपण प्रत्येक गोष्टीला ठेवलेले असतात. तर आता आज दुपारनंतरचं आपण बुकिंग ना घेऊ शकत आहे आणि उद्या आम्ही टुवर्ड्स क्वीन्सटाऊन आमचा ट्रॅव्हल सुरू करणार आहोत. आम्हाला वाटेमध्ये 1-2 ठिकाणी थांबायचं पण आहे. तर उद्याच्या दिवसाचं ते आपल्याला देत आहेत बुकिंग, पण परत we don't know की उद्या आपण वेदर कसं असेल आणि होतील का नाही होतील. त्यामुळे मला नाही वाटत की आम्ही उद्याचं ते बुकिंग ठेवू, कारण परत एवढा ड्राईव्ह करून येणं इथे शक्य नाही आहे. आणि ते 2:30चं बुकिंग देत आहेत दुपारी, which is like त्याच्यानंतरचा दिवस गेला आणि आम्ही क्वीन्सटाऊनला पोचायला आम्हाला 4 तास लागणार आहेत परत टेकापून. So it will be another 5 or 7 hours. जर का आम्ही ही फ्लाईट केली तर आम्हाला ती फ्लाईट झाल्यावर 3:30 वाजतील आणि त्याच्यानंतर 7 तास न थांबता आम्हाला क्वीन्सटाऊनला पोचावं लागेल. तर ते फिजिबल नाही वाटत आहे. सो आम्ही विचार करतो की आता आपण ही आयडिया ड्रॉप करूयात आणि आमच्याकडे क्वीन्सटाऊनमध्ये थोडा वेळ आहे, तर आम्ही असा विचार करतोय की आत्ताचं कॅन्सल करून जर क्वीन्सटाऊनमधनं करता आलं तर Scenic flight आम्ही तिथून करू, नाही तर let's see next time. पण हे बघा, मी सगळी रेडी होऊन आलेली आहे ह्याच्यासाठी, फ्लाईटसाठी, आणि माझा मस्तपैकी पोपट झाला आहे. त्यामुळे आता आपण सगळे हसूया आणि नेक्स्ट काय छान प्लॅन करता येईल ते बघूया. तनिष्का सगळी तयार होऊन आली आहे फ्लाईटसाठी आणि आमचा सगळ्यांचा एवढा पोपट झाला आहे. तर बिचारी डिसअपॉइंट झाली आणि बसली आता काय करूया म्हणून. चल नानू, दुसरं काहीतरी करूया मज्जा. तर इथे हे हेलिकॉप्टर आलं होतं खाली आणि हे बघून मला वाटलं की परत फ्लाईट्स थोड्या सुरू झाल्या आहेत का आणि हेलिकॉप्टरनी वरती जाता येतंय का, पण तसं नाही आहे. ह्याचे प्रॉपर छोटेशी विमानं असतात आणि हे जे हेलिकॉप्टर दिसतंय ते आहे रेस्क्यू हेलिकॉप्टर, कारण वरती अनेक लोक हेली हाईकसाठी जातात. म्हणजे हेलिकॉप्टर किंवा छोट्या विमानामधून त्यांना वर ग्रुप ग्रुपमध्ये नेलं जातं आणि तिथून पुढे काही पट्टा ते हायकिंग करतात. तर त्यापैकीच एका वयस्कर बाईला इंजुरी झाली होती आणि मेडिकल हेल्पसाठी हे हेलिकॉप्टर तात्काळ तिला खाली घेऊन आलं होतं. हॅलो, तर फ्लाईट तर कॅन्सल झाली, Scenic flight, आणि आम्ही थांबलो आहे लंचसाठी एका स्पॉटवरती. तो पण इतका सीनिक स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता. ते आम्ही ह्या कॅफेमध्ये आलेलो आहे आणि हा व्ह्यू बघा, इतका कमालीचा आहे.
When you have Indian Ocean, it still means it's very different current compared to sea wise, it's very different. कारण की currents out there are very different.
आणि आता आम्ही आलोय लेक तेकापूला आणि लेक तेकापोजवळ आम्ही आता मस्त मस्त फोटोज घेऊ. इथे खूप सुंदर व्ह्यू आहे, हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पाण्याचा रंगच खूप अमेझिंग आहे, वेगळा आहे. आणि इथे बघा काय सुंदर असं एक पार्क बनवलेलं आहे मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना खेळण्यासाठी. स्विंग आहेत, एक छोटीशी झिपलाईन पण आहे.
हे बघा, लोक मस्तपैकी मुलं छोटी मजा करतायत आणि हा असा ऑसम व्ह्यू आहे. तर चला, आता इथले फोटोज घेऊया. हे बघा, माझ्या मागे दिसेल तुम्हाला, इतकं सुंदर लेक आहे हे. काय अप्रतिम कलर आहे पाण्याचा.
पण घाबरत घाबरत होते. पटकन ना मला तर पेअर करा, मी पण घाबरत घाबरत.
टुकी टुकी. हे बघ, हा मेल आहे ना, याची मान बघ वेगळी आहे.
चावतील का ते? Or can I give them a rock?
चावणार नाही, नाही.
Do you have bread on you?
Nothing. Don't feed the ducks.
I want to pet them though. You know how penguins propose to one another?
आमचा photo काढशील का Nannu?
How penguins propose to one another?
आपण कुठल्या ह्याच्यावर उभं राहूया
They find and give it to their mate.
Nannu?
Wow.
आपण कुठल्या ह्याच्यामध्ये
अगं बदकं बघ ना, किती गोड आहे ते.
फोटो नकोय का मग तुला? मी.